राम राम विद्यार्थी मित्रांनो, आजची माहिती अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, अत्यंत महत्त्वपूर्ण, कारण की आज जे आपण पाहणार आहोत ते आपण दररोजच्या वाक्यामध्ये लिहिताना वापरतो आणि आपल्या चुका होतात. काय चुका होतात? जर समजा आपण म्हटलं ती माझ्याकडे पाहते का पहाते, लक्षात घ्या बरं का, काय घडलंय. आपण म्हटलं सर ती माझ्याकडे पाहते, पाहते की पहा, बाबर लक्षात घ्या, लिहूनच घ्या पटकन. हा, ती माझ्याकडे पाहते का पहाते? सर ती माझ्याकडे पाहते, नाही, ती माझ्याकडे पाहते. <laughs> आता आपल्याला प्रश्न पडतो, पाहते की पाहते, दोन्ही बरोबर वाटतात, पण लक्षात घ्या, पाह पाह पहा, पाह पहा, म्हणजे या ठिकाणी लक्षात घ्यायचं हा शब्द चुकीचा आहे. सर कसं पटकन सांगा गुरुजी कसं. आता लक्षात घ्या, आपण नेहमी लक्षात घ्यायचंय. आपण म्हटलं ती, ती नाही, तो गावात रहा, या ठिकाणी सुरुवातीला असं घेऊ, तो गावात राहतो का राहतो? सर तो गावात राहतो. हा, नदी पश्चिमेकडे वाहते, नदी नदी वाहते, नदी वाहते की वहाते? हा, आता आहे मज्जा. गुरुजी पटकन सांगा. आता आपण बघा, भरपूर वेळा लिहिताना या चुका करतो. एक नंबर, ती माझ्याकडे पाहते, पाहते. आणि दोन नंबरचं वाक्य असं, ती माझ्याकडे प हाते, इथं पाहते आणि इथं पहाते. दुसरं, तो गावात राहतो, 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 राहतो.
आता बघा, नदी वाहते वहाते, वाहते वहाते, वाहते वहाते. कसं लिहायचं गुरुजी? लक्षात घ्या, आता कधी चुकायचं नाही, आता कधी चुकायचं नाही. कसं? आता बाळांनो तुम्हाला सांगतो मी, आपण म्हणलो त्याने मला वर काढले, काढ काढले, म्हणजे लक्षात घ्या काढ नावाचा धातू हे, त्याला ले प्रत्यय लागलं, ले काढून टाकलं, आपल्याला काय भेटलं? काढ नावाचा धातू भेटला. आता काढ नावाच्या धातूला आपण लावू काय? तो काय तयार होईल? काढतो. काय तयार झालं? काढतो. आता समजा आपण म्हणलं ते लावा सर, ते इथं कोणता धातू आहे? काढ नावाचा धातू आहे, त्याला लावायचं ते काय तयार झालं? काढते. गुरुजी काय करा, तात लावा, तात कशाला? काढ नावाच्या धातूला काय लावा? तात. काय तयार होईल? काढतात. काढतोस, तोस लावा, तोस, काढ तोस, काय तयार होईल? काढ तोस. आता जर तुम्ही निरीक्षण केलं या ठिकाणी तर इथं तो नावाचं प्रत्यय लावलं, इथं ते नावाचं प्रत्यय लावलं, इथं तात नावाचं प्रत्यय आणि इथं तोस नावाचं प्रत्यय लावलं. घडलंय काय? तर जर ही प्रत्यय काढली आपण तर शेवटी आपल्याला फक्त हा धातू भेटतोय. कोणता? काढ काढ काढ. त्याला लावलं तो, त्याला लावलं ते, त्याला लावलं तात आणि त्याला लावलं तोस. मग या धातूला जरी प्रत्यय वेगवेगळी लावली तरी आधी सर्व ठिकाणी धातू सारखाच आहे, धातू बदलाचा अधिकार नाही आपल्याला. मग आता आपल्या हे डोक्यात पाहिजे की नेमका या ठिकाणी धातू कोणता आहे. समजा आपण म्हणलो प हा धातू आहे का पाह धातू आहे? तर बाळांनो लक्षात घ्या, धातू आहे आपला पाह. कोणता धातू आहे? पाह. लक्षात घ्या बरं का, आता इथं समजून घ्या, मूळ धातू आहे पाह, राह, वाह.
आता जर तुम्हाला यांना ही प्रत्यय जोडायची आहे तर यांच्यात बदल करण्याचा अधिकार आपल्याला नाही. मग आपण म्हटलं काय? पाहतो शब्द काय तयार होईल? पाहतो. आपला अधिकार नाही या पाचा काना काढायचा. आपण म्हणतो प हा तो, म्हणजे चुकली तो. <laughs> येते लक्षात बाजीराव? कसं आहे मस्त. आणि कुठे इकडेच आहे का? हा, राहतो, राह, राहता. आता इथं म्हणलं आपण तो लावा, काय तयार होईल? राह, राह, रला काना राहतो. आपल्या मनानं काना काढीत बसू नका. आपण देतो काना काढून, आपण लिहितो र हा तो. चुकलं ना भाऊ, असं लिहायचं नाही. मग इथं वा आहे, वाहते, वाहतो, वाहते, वाहतो, म्हणजे इथं तो लावलं या धातूला वाहत, काय तयार होईल? वा ह ते, वा ह तो. येते का लक्षात? मग या ठिकाणी लक्षात घ्यायचं, व हा तो असं लिहायचं नाही. मूळ धातूत बदल करण्याचा अधिकार आपल्याला नाही, म्हणून नेहमी लक्षात घ्यायचं या ठिकाणी पला काना पा, रला काना रा आणि वला काना वा याच्यात बदल करायचा नाही. येते का लक्षात? मग एखादं प्रत्यय जर या शब्दाला जोडायचा असेल, या धातूला जोडायचा असेल तर बदल करायचा कुठे? इकडे बदल करायचा, इकडे बदल करायचा नाही. येते का लक्षात? पलाकाना पा काढायचा नाही, रलाकाना रा काढायचा नाही, वलाकाना वा काढायचा नाही. मग जर समजा तुम्हाला असा शब्द लिहायचा आहे, काय? प हा असा लिहू शकता. फक्त आज्ञा असेल, आज्ञाधारी असं पण बरोबर आहे. पाहा, ओ तुम्ही इकडं पाहा आणि तुम्ही इकडं पहा, दोन्ही लिहू शकता. येते लक्षात? तसंच तुम्ही आजच्या दिवस रहा असं पण लिहू शकता आणि असंही लिहू शकता. आज्ञा असेल तरच. बाकी ठिकाणी प्रत्यय जोडत असताना पहिल्या अक्षराचा काना काढण्याचा आपल्याला अधिकार नाही. जर काना काढला समजा आपण इथं, तर इथं काय होईल पहा. याचा काना काढतो ना आपण, प हा तो लिहितो ना, मग याचा काना काढा बरं, क ढ तोस.
<laughs> काय तयार झालं? क ढ तोस. बरोबर वाटतं का? नाही. मग हे चुकीचं आहे. आणि मग ते प हा तो कसं बरोबर राहील? येते की लक्षात? म्हणून लक्षात घ्यायचं, मूळ धातूच्या पहिल्या अक्षरामध्ये काही बदल करायचा नसतो. मग आजपासून आयुष्यभरासाठी लक्षात घ्या, काय धातू आहे पाह, राह, वाह. पला काना पा, रला काना रान, वाला काना वा काढायचा नाही. कशी वाटली माहिती? आणि अशीच नवनवीन माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या प्ले स्टोअरला जा, Dole Guruji, घे भरारी Dole Guruji, घे भरारी Dole Guruji नावाचं ॲप आहे, ते डाउनलोड करा आणि शुद्ध लेखनाचा एक एक नियम बघून घ्या. तुमच्यासाठी घेऊन आलोय बेसिक कोर्स. चला मग आत्ताच जायचंय आणि आपलं ॲप डाउनलोड करायचं. घे भरारी Dole Guruji. चला, Dole Guruji आले हो, अवघड सोपे झाले हो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.